नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयातील लातूर शहरातील एकमेव असलेल्या कार्तिक स्वामी यांचे कार्तिक पौर्णिमेनिमित्त दर्शन घेण्यासाठी भक्तांनी केली गर्दी. लातूर नगरीचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थान येथे श्री कार्तिक स्वामी यांची पुरातन मूर्ती स्थापन आहे. पौराणिक मान्यतानुसार कार्तिक पौर्णिमेस श्री कार्तिक स्वामी यांचे दर्शनास महत्त्व आहे. तसेच वर्षभरातील केवळ आजच्या दिवशी महिला श्री कार्तिक स्वामीचे दर्शन घेतात. आजच्या कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व मंदिराचे श्री बालाजी गुरु महाराज यांनी सांगितले महत्त्व.
लातूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय लातूर येथे अनादिकाळ प्राचीन काळापासून कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. महादेवाचा पूर्ण परिवार, गणेशजी, कार्तिक स्वामी, महादेव, पार्वती यांचा पूर्ण परिवाराची मूर्ती आहे आणि अनेक वर्षापासून लोक दर्शनासाठी कार्तिक पौर्णिमेला येतात.
अच्छा
त्याचे महत्त्व असे आहे की कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींनी फक्त माते मातेसाठी, पार्वती मातेसाठी एक दिवस दर्शनासाठी ठेवलेला होता.
अच्छा.
म्हणजे रागामध्ये त्यांनी निघून गेल्यानंतर त्यांनी मातेने विनंती केली, बा मला एक तर दिवस दर्शन दे. त्यामुळे पा कार्तिक स्वामींनी मा पार्वती मातेला एक दिवस दर्शनासाठी त्यांना कार्तिक पौर्णिमे दिवशी ठेवला.
हां
त्या हिशो त्या ह्याच्याने सर्व माता भगिनींना कार्तिक स्वामींचं दर्शन कार्तिक पौर्णिमेलाच घेता येते, असा हा इतिहास आहे, आख्यायिका आहे.
हां अशी आख्यायिका आहे. त्याच्यामुळे आजची गर्दी जास्त आहे.
आजच्यामुळे त्याच्यामुळे अशी वरचेवर गर्दी वाढतच आहे. प्रत्येक वर्षी लोकांना वेगवेगळ्या अनुभवातून लोक गर्दी अशी वाढतच आहे. दर्शनासाठी भरपूर लोक आलेले आहेत. सकाळपासून गर्दी चालू आहे, सकाळपासून दर्शन चालू आहे.
Ratnapur news Latur.
चला या.